काय झालं बाळा जेम्स, काय झालं?
काय काय झालं?
हं? काय झालं? <laughs> अरे पळत होतास ना तू.
ये ये. तुला काय पाहिजे? जेवण पाहिजे? यमी पाहिजे? यमी पाहिजे म्हणून असं करत.
पण मम्मी तुझं तर जेवण केला ना जेम्स?
केला तरी पण त्याला पाहिजे असेल. आता चिकन आहे ना त्याच्यामुळे. हो रे बाबा, लागते ना बेटा. हो, तुला पाहिजे? तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? अरे बाबा, चला चलो चलो चला चला चल
<laughs> मी काही देणार नाहीये.
चल
हे बघा, मम्मीकडे पप्पाकडे, एक चक्कर मम्मीकडे, एक चक्कर पप्पाकडे.
चलो
हा, ओ रे बापरे, ओ रे बापरे. हा आता मम्मीकडे. सुरू काय आहे जेम्स? काय सुरू आहे तुझं बाळा?
ये.
काय सुरू आहे मा? काय आहे?
तुला तुला जेवण पाहिजे?
सांग मला, मला सांग बरं जेमू, मला सांग इकडे, मला सांग.
हा, कधी मग जाऊ आपण.
तुला भूक लागली असेल तर मला हाय फाईव्ह दे बरं जेम्स. अं, हे बघ, मम्माला नाही रे, मला.
हो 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 हो, चल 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 ना, चल चल चल.
ओ रे बापरे,
हो हो, हो, माझ्या बाळा, चल
बघा ना. हां जेमू, मम्मीला तर उठवलंच उठवलं, पप्पाला देखील उठवत आहे.
चल चल, ये ये ना, ये ना, ये ना.
नाही नाही, काय झालं मा?
ये नाही पाहिजे.
काय झालं बाळा तुला? काय झालं बोल. ये, काय झालं? हो हो, काय झालं बाळा तुला? यमी पाहिजे होतं. बघ बरं, मम्मी यमी का आणायसाठी चालली आहे. बघ मम्मी जात आहे यमी आणायला. चल. नाही पप्पा <laughs> चल. नाही, त्याला यमी नाही पाहिजे. पप्पा नाही उठले, त्याला यमी नाही पाहिजे. तू वाट बघत राहा.
ये ना जेमो, ये ये.
नाही, पप्पा नाही उठले, तो येणार नाही मम्मी. पप्पा उठा बरं, तो जात नाहीये अंदर. ते बघ आता पप्पा चाललेत बरं जेम्स. नाही, अरे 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 जेम्स, अरे अरे, असं कसं, असं कसं? स्पीड बघा त्याची. असं होतं ते. पप्पांच्या शिवाय मी जेवणार नाही.
हम्म, मम्मी तिकडे गेली म्हणून सांगतोयस? तुला यमी पाहिजे होतं ना? थांब, देत आहेत पप्पा यमी. हो, जेम्सला यमी पाहिजे होतं. हो, देऊन राहिलेत, थांबून राहा. डाव ना बरं बाळा. अच्छा, मम्मी नाही आहे इथे, मम्मीला शोधत चालला आहे. इकडे आहे मम्मी, दाखव बरं. अरे बापरे, तू इथे आहेस म्हणून तो सांगत आहे.
हो, मी इथे सावकाश जेवण करायला आला नाही ना.
तो तू तो म्हणत आहे.
मी आली तेव्हा तो आला नाही, त्याच्यासाठी म्हणून मी इथे बसली, मग तो मला शोधत होता.
ब बघ, तो इकडे लक्ष ठेवत आहे. हे बघा, जेम्स इकडे पण लक्ष ठेवत आहे मम्मीकडे, आणि इकडे पण लक्ष ठेवत आहे पप्पांकडे. असं आहे जेम्सचं. हो ना बाळा? हो, असं आहे. तुला पाहिजे जेमू? तुला यमी पाहिजे? थांब, हे बघ पप्पा हे करतायत ना. हम्म, जेमूला यमी. हां, काय बाळा, तुला यमी? कसं कसं मी घेऊन घेऊ का? कसं बाळा? अरे बापरे, किती छान बाळ. पूर्ण त्याचं लक्ष इकडे बघा जेवणावर आहे. हा, उठला बघा आता. हो बाळा, फिनिश झाला मा. तोंड पुसतो आता. मम्मी बघ ग, तोंड पुसायसाठी आला तो. हम्म, <laughs> thank you म्हणताय जेम्स, thank you म्हणत आहे जेवणासाठी. अरे बापरे, शिंकत आहे बघा. अरे आता मस्ती टाइम, आता मस्ती टाइम. <laughs> हे काय आहे जेम्स? मम्मी तुझ्या शेजारला राहून हा काय करतोय? हे असं कसं चालायचं मम्मी?
तू काय करून राहिला? हं? का करत आहे तू? का करून राहिला बेटा?
हो, काय करून राहिला तू? तर लाडातच बोल. अरे बापरे, ओ हो, हे बघ, हा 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 असा करतोय.
मी नाही राहिली तेव्हा तसा करते, मी असून सुद्धा तेव्हा तसा करते. आता याला कशी शिक्षा कशी शिक्षा देऊ तुझ जेम्स?
त्याला तुझी भीती आता बिलकुल वाटत नाही.
शिक्षा म्हटल्या बरोबर बसून गेला बघ.
कशी शिक्षा द्यायची आहे?
अरे अरे अरे, शिक्षा म्हटलं तर कुठे चाललायस? हा, कुठे चाललाय? पप्पाला शोधतोय. हा, पप्पाला शोधतोय, पप्पाला शोधत आहे. कुठे मिळाले का पप्पा? मिळालेत. हा, मम्मी शिक्षा देत आहे म्हटली तर बघा तुमच्याकडे आला हा.
अरे बाबा आला.
हो, मम्मी शिक्षा देते म्हणाली ना, तर तुमच्याकडे सांगत आलाय तो. तो बघा.
मम्मी शिक्षा देते, जा.
<laughs> काय करत होतास तू? हा, पप्पावर हे नाही करायचं. काय बाळा, तू बॅड केलास ना? तू बॅड केलास की नाही हे सांग मला पहिले. तू बॅड केलास ना जेम्स? तू बॅड केलास ना? सांग बरं जेमू. हम्म, पहा ना कसा इग्नोर करतोय. मी काहीच केलं नाहीये, मी काही ऐकत नाहीये असं म्हणायचं आहे जेम्सला. सगळं ऐकायला येतं तुला, पण ऐकायचं नाही आहे. काय जेमू? जेमू, हां, पप्पाकडे जा तू, मम्माकडे तर शिक्षा मिळणार आहे. हां हां मम्मा, हो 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 मम्मा. मम्मी येता येतो तुझ्याजवळ. <laughs>
काय करायला आला तू आता? हा, कशासाठी?
माफी मागायसाठी आलास ना तू जेम्स? मग माफी माग ना. हं, तू मस्ती केला होतास ना?
हा, माग.
हो हो हो, तू हे कर. अरे बापरे, मम्मी तुझा रुमाल घेऊन गेला. <laughs> खेळतो म्हणतोय आता. अरे अरे मम्मी बघ. अरे बापरे, अरे बापरे, मम्मीला माफी माग म्हटलं तर तू रुमाल घेऊन आलास. हा, मम्मीचा रुमाल आहे तो, देतोस की नाही जेम्स बाळा? दे. अरे बापरे, नाही. हं. मी मम्मीला नेऊन दे हा रुमाल, मम्मीला नेऊन दे बरं.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, हो, शेअर करा. हो, अरे बापरे.
हुशार आहे. Hello everyone, welcome to our channel James the G I D, James the G I D, James the G I D.
James the J Hello everyone, welcome to our channel James the G S D. T T T T T.
Hello everyone, welcome to our channel the.
Welcome to our channel James the G S D. T T T T T T T.
<laughs>
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye. हो, बाय.